भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा मिरज शहर पूर्व मंडलतर्फे पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा मिरज शहर पूर्व मंडलतर्फे नियुक्तीपत्र वाटप समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. सौ सुमनताई खाडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे, जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, सभापती अनिताताई वनखंडे, अस्मिताताई सलगर, जयश्रीताई कुरणे, संगीताताई खोत, प्रज्ञाताई आवटी यांच्या हस्ते पूर्व मंडलमधील पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर पूर्व मंडल अध्यक्ष अनघा कुलकर्णी यांनी उखाणा स्पर्धा, लकी ड्रॉ असे खेळ घेऊन मनोरंजन केले. यामध्ये दोनशे महिलांचा सहभाग होता. या कार्यक्रमाचे आयोजन पूर्व मंडल अध्यक्ष अनघा कुलकर्णी व जिल्हा उपाध्यक्ष प्राचीताई फाटक यांनी केले होते. यावेळी पूर्व व पश्चिम मंडलमधील सर्व महिला उपस्थित होत्या.
आणि त्या तर इतक्या छान बोलल्या की आता यानंतर मी जरी आले नाही, गीतांजली ताई आल्या नाही, तरी त्या कार्यक्रम करू शकतात, हे मला आता कळलेलं आहे. कारण का अत्यंत सुंदर बोललेला आहात तुम्ही. प्रयत्न हा महत्वाचा असतो, कुठलंही क्षेत्र असू दे, मग ते राजकारण असू दे, समाजकारण असू दे, तुमचे व्यवसाय असू दे, कुठलंही क्षेत्र, सातत्य पाहिजे आणि वारंवार घडलं पाहिजे तर यश हे नक्की येतं. त्यामुळे अनिताताई, तुमच्या आजच्या भाषणाबद्दल तुमचं.